प्रेम आणि विश्वास. नात्यात कोणाचं कोणावर किती प्रेम आहे हे महत्त्वाचं नसतं, तर त्या एकमेकांचा एकमेकांवर किती विश्वास आहे हे महत्त्वाचं असतं. जितक्या सहजतेने आपण एखाद्या गोष्टीमध्ये गुंतले जातो तितक्याच सहजतेने त्याच गोष्टीतून बाहेर पडणं देखील जमायला हवं. हे एकदा का जमलं ना की मग बघा, हे आयुष्य अगदी सहज सोपं होऊन जातं. मनात आलं तर माणसानं बोलून मोकळं व्हायचं असतं, नाहीतर साचलेल्या पाण्यात सुद्धा शेवाळ तयार होतं. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सगळं आपलंच होत गेलं असतं तर जगण्याची गंमत आणि देवाची किंमत कधीच समजली नसती. मैत्री म्हणजे आयुष्य नावाच्या झाडाला बहार आणणारं आनंदाचं खतपाणी आहे. आयुष्याच्या फळ्यावर लिहिलेली अक्षरं कुठल्याच डस्टरने पुसता येत नाहीत. उत्तर म्हणजे काय ते प्रश्न पडल्याशिवाय कळत नाही. जबाबदारी म्हणजे काय हे त्या सांभाळल्याशिवाय कळत नाही. पंक्तीत मीठ वाढणारा परत येत नाही, तसंच काही माणसं देखील आयुष्यातून निघून गेली की परत येत नाहीत. ते गेल्यावरच त्यांची किंमत कळायला सुरुवात होते. एखाद्याकडून अपेक्षाभंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा, कारण अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केली होती. लिहिताना जपावे अक्षर मनातले, रडताना लपवावे पाणी डोळ्यातले, बोलताना जपावे ते शब्द ओठातले आणि हसताना विसरावे ते दुःख जीवनातले. शब्द कितीही जपून वापरले तरी ऐकणारा त्याच्या सोयीप्रमाणे अर्थ लावून घेतो. आपलं कुणीतरी असण्यापेक्षा आपण कुणाचं तरी असण्यात आनंद आहे. कुणी स्वतःहून दुःख आणि वेदना सांगत असेल तर मनातलं कुणाला तरी सांगावं, मन मोकळं करावं ही त्यांची इच्छा असते आणि तुम्ही ते ऐकावं हीच त्यांची अपेक्षा असते. तुमचं डोकं उठवण्याचा त्यांचा हेतू अजिबात नसतो. जर कुणी भेटला तर निदान 5 मिनिटं त्याला द्या. तुमचं मोठं नुकसान होणार नाही, पण हीच 5 मिनिटं त्याला लाख मोलाचा मानसिक आधार देऊ शकतात. विचारपूस करणारी हक्कांची माणसं आयुष्यात असणं गरजेचं आहे. तासभर मेडिटेशन करण्यापेक्षा 10 मिनिटं जरी आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत बोलणं झालं तरी आपलं मन हलकं होऊन जातं.